Sangli मध्ये कृष्णा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनलाय. नदीपात्रात सोडल्या जाणाऱ्या लाखो लिटर सांडपाण्यामुळे नदीत जलपर्णी वनस्पतींचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे नदीतल्या जलचरांचा जीव देखील धोक्यात आला. सांगलीत कृष्णा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न आता गंभीर बनत चाललाय. दरम्यान म्हैसाळमधल्या बंधाऱ्याच्या ठिकाणाहून प्रदूषणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी.
कृष्णा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न किती गंभीर बनलाय हे आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हे आपण माझ्या मागे बघू शकता, हे कृष्णा नदीचं पात्र आहे आणि आपण या म्हैसाळ इथल्या बंधाऱ्यावर आहोत आणि संपूर्णपणे या कृष्णा नदीच्या पात्रामध्ये जलपर्णी वनस्पतीचं साम्राज्य पसरलेलं आहे. खरं तर प्रदूषण झाल्यानंतर या जलपर्णी जी वनस्पती आहे त्याची वाढ होते आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे संपूर्ण कृष्णा नदीचं जे पात्र आहे ते या जलपर्णी वनस्पतीने व्यापून गेलेलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून Sangli शहरातल्या शेरी नाल्याच्या माध्यमातून लाखो लिटर जे सांडपाणी आहे ते थेट नदीपात्रात मिसळतं. त्यामुळे कृष्णा नदी पात्रातलं जे प्रदूषण आहे ते किती गंभीर स्वरूपाच्या वळणावर आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता प्रदूषण महामंडळ असेल किंवा राज्य सरकार असेल याकडे कशा पद्धतीने बघतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सुजितसह सरफराज सनदी, zee 24 तास, Sangli.